सध्या नागपूरमध्ये विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. आज करवीरचे आमदार चंद्रदीप नरके यांनी अलमट्टी धरणाबाबत प्रश्न उपस्थित केला. कर्नाटक सरकारकडून अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा प्रस्ताव आहे. Kolhapur आणि सांगलीतील विनाशकारी महापुराला अलमट्टी धरण जबाबदार आहे असा निष्कर्ष अनेकांनी काढला आहे. अशा परिस्थितीत अलमट्टी धरणाची उंची वाढली तर Kolhapur आणि सांगली जिल्ह्याला महापुराचा दरवर्षी फटका बसेल. त्यातून प्रचंड वित्त आणि जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी तातडीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन कर्नाटक सरकारला धरणाची उंची वाढवण्यास परवानगी देऊ नये यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन केलं. आमदार चंद्रदीप नरके यांनी अलमट्टी धरणाच्या उंचीचा प्रश्न उपस्थित करून पूरग्रस्तांना न्याय देण्याचा प्रयत्न केलाय.
जर अलमट्टी धरणाची उंची जर वाढवली तर Kolhapur जिल्हा आणि सांगली जिल्हा आज महापुरामधून अतिशय हान हानिकारक हानिकारक परिस्थितीत जातोय. पिकं उद्ध्वस्त होतात, शहरं गावं उद्ध्वस्त होतात. विशेष करून पश्चिम भाग Kolhapur चा आणि सांगली जिल्हा याच्यामध्ये पूर परिस्थिती भयानक होती. जर पाचशे चोवीस मीटर उंची केली त्या ठिकाणी कर्नाटक सरकार याची अंमलबजावणी करायला लागले. त्यासाठी जमिनीचं हस्तांतरण करणं या सेवा त्या ठिकाणी त्यांनी चालू केलेल्या आहेत कर्नाटक सरकारनं. पुराचा महापुराचा फटका अतिशय अतिशय जादा बसणार आहे आणि मला वाटते या ठिकाणी Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातली पूर परिस्थितीतली गावं राहणारी नाहीत अशी परिस्थिती होणार आहे. त्याचा संपूर्ण फुगवटा या Kolhapur आणि सांगली जिल्ह्यामध्ये जाणार आहे, या पूर परिस्थितीतल्या गावामध्ये जाणार आहे.